एकतर निवडणूक मोठी नव्हती, मात्र thackeray आंनी 18 वर्षानंतर एकत्र लढवलेली निवडणूक, ह्याच्यातून जो काही मेसेज द्यायचा होता, जी काही वातावरण निर्मिती करायची होती, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की जो मेसेज हा या निवडणुकीमध्ये पोहोचणं अपेक्षित होतं तो न पोहोचण्यामागे ज्या काही 3, 4, 5 महत्वाच्या चुका झाल्या ज्या sandeep acharya सांगतायत, त्या तरी तुम्हाला मान्य आहेत का?
हे बघा, संदीप सरांनी आता जे काही त्यांच्या विश्लेषणात सांगितलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. हा, जरी ही निवडणूक झाली असेल तर तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही पूर्ण आता काढलं जर रेकॉर्ड जरी, तर शिवसेनेच्या कोणत्याही नेत्यांनी ह्याच्याबद्दल कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. praveen darekar जी असं म्हणाले की आम्ही वाजागाजा करत होतो या निवडणुकीबद्दल, तर असं कोणत्याही प्रकारची घटना आमच्याकडनं झालेली नाही. राहिला प्रश्न निवडणुकीचा, हा परिणाम मुंबई महानगरपालिकेवर होणार का, तर निश्चित 100% त्याचा परिणाम होणार नाही.
अरे कमाल आहे यार, संदीप देशपांडेची वक्तव्य काढा, आमचे आईबाप काढून मोकळे झाले, काही बोलतात. काढा ना, मीडियाकडे सगळे प्रूफ आहेत.
काय झालं प्रवीणजी, तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोललो नाही, ते असतील प्रूफ तर तुम्ही दाखवावं ना.
नाही अमोल, जरा त्यांना संदीप देशपांडेच्या क्लिप असतील तर जरा
मी कुठे नाही बोललोय
नाही,
वाचून दाखवा.
तुम्हाला, मी कुठे अडवतोय तुम्हाला, तुम्ही दाखवा ना, दाखवा असतील तर. पण मला माझा मुद्दा तर पूर्ण करून द्या.
दाखवतो दाखवतो.
ठीक आहे, प्रवीणजी मी येतो तुमच्याकडे.
हा, मला माझा मुद्दा तर पूर्ण करून द्या.
ठीक आहे अखिलजी, तुम्ही मुद्दा पूर्ण करा.
मुंबई महानगरपालिकेवर याचा परिणाम होणार का, तर निश्चित त्याचा परिणाम होणार नाही.
नाही, नीट करावा म्हणून मदत करतोय तुम्हाला.
त्याचं कारण असं आहे, जर आपण त्या पतपेढीच्या निवडणुकीबद्दल जरी पाहिलं तर मला असं वाटतं की त्याच्यात 18,000 मतदार होते. ते कोण होते, तर बेस्टचे कर्मचारी, नवी मुंबई, मुंबई सगळ्या परिसरात राहणार.
नाही अखिलजी, तुम्ही हा मुद्दा तर ऑलरेडी मांडलेलाच आहे. प्रश्न असा आहे की दोन thackeray एकत्र येत आहेत आणि ते या छोट्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येत आहेत, ह्याच्यातून एक प्रकारे वातावरण निर्मिती करणं हा यामागचा उद्देश होता की नव्हता?
तेच तर मी म्हणालो, वातावरण निर्मिती कुठे करण्यात आली, कोणते शिवसेनेचे नेते तुम्हाला ऑन फील्ड दिसले, कोणते शिवसेनेचे नेते तुम्हाला पूर्ण ताकदीनिशी ज्या प्रकारे प्रकाश लाड असतील, प्रवीण दरेकरजी असतील, नितेश राणे असतील, किरण पावसकर असतील, जसं आता sandeep acharya सरांनी सांगितलं की ते पूर्ण ताकदीने प्रत्येक निवडणूक लढतात. उद्या ते एखादी सोसायटीची बिल्डिंगची निवडणूक असेल ना तर तिथे देखील ताकदीने लढतील, कारण मुंबई महानगरपालिका जवळ येते, तर दाखवायचं की या सोसायटीमध्ये पण आम्ही निवडून आलो, म्हणजे इकडे thackeray बंधूंची ताकद नाही. पण अशा प्रकारच्या गिमिकनी काही होणार नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बॉल गेम हा टोटली डिफरंट आहे आणि मुंबई महानगरपालिका.
ठीक आहे, ठीक आहे, आम्ही काहीच म्हणत नव्हतो अशा प्रकारची.